हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital चॅनलवर. तर I hope तुम्ही मजेत असणार आणि मी सुद्धा मजेत आहे. तर टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल मला कशावर व्हिडिओ बनवायचा आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर तुम्ही टायटल बघितलं असेल आणि मला हे म्हणायचं आहे की माझे व्हिडिओ कधीच म्हणजे माझ्यासारख्यांचं जे कंटेंट आहे त्यांचे व्हिडिओ कधीच व्हायरल होऊ शकत नाही. बरोबर आहे? कारण आमच्या व्हिडिओमध्ये कुठेही घाणेरडं टायटल, घाणेरड्या व्हिडिओ कंटेन हे कुठेही नसते. घाणेरडं कंटेन, घाणेरडं टायटल हे बघायला मिळत नाही. त्याच्यामुळे माझे व्हिडिओ कधीच व्हायरल होऊ शकत नाही. आहे की नाही? बरोबर आहे की नाही? आणि ज्यांच्या व्हिडिओमध्ये काहीतरी घाणेरडापणा असते, घाणेरडं टायटल बघून सगळे जातात. तर मला हे म्हणायचं आहे, हे कितपत योग्य आहे हे असं टायटल टाकणं, व्हिडिओमध्ये काहीतरी घाण असणं, हे कितपत योग्य आहे? हे बरोबर आहे का? आणि हे असलं करून ज्यांचे चांगलं कंटेंट आहे आणि जे बिचारे चांगले व्हिडिओ बनवतात त्यांचे व्हिडिओ कुणीच बघत नाही आणि त्यांचे व्हिडिओ व्हायरल व्हायला खूप वेळ लागते, आहे की नाही? चांगलं कंटेन असलं तर त्यांना भरपूर वेळ लागते आणि ज्यांचं कंटेन घाणेरडं असलं आणि व्हिडिओच्या खाली काहीतरी घाणेरडापणाचं एक टायटल टाकलं तर लगेच व्हिडिओ त्यांचे व्हायरल होत जातात. तर हे कुठेतरी चुकीचं आहे मला असं वाटते. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे ना? तर मेहनत करणाऱ्यांनी फक्त मेहनतच करत राहायचं आणि जे एखादं घाण टायटल टाकून मस्त व्ह्यूज कमवायचे हे बरोबर नाही वाटत मला. आणि लोकांना पण बघायला तेच आवडते, हे की नाही? आणि मला असं वाटते की असले व्हिडिओ नाही बघायला पाहिजे. हे कुठेतरी चुकीचं आहे मला असं वाटते. असले घाण टायटल टाकणं हे चुकीचं आहे. तर घाण वाटते एक बघणाऱ्यांना खूप घाण वाटते. काही लोक आहेत चांगले व्हिडिओ बघणारे, तर त्यांना कुठेतरी चांगलं वाटत नाही हे सगळं. आणि मला असं वाटते की सगळ्यांनी चांगले व्हिडिओ बनवायला पाहिजे आणि चांगलं कंटेंट असायला पाहिजे सगळ्यांचं. हे खूप चुकीचं आहे जे आपण असं घाणेरडं टायटल टाकून जे तुम्ही बनवता व्हिडिओ, हे खूप घाण आहे कुठेतरी आणि असं नाही करायला पाहिजे मला असं वाटते.
बघा, नवीन पालवी फुटलेली आहे झाडांना, व्हाईट फूल आलेले आहेत सगळं नवीन नवीन. आणि इथे शेवंतीचं झाड नवीन आणलेलं आहे. हे इथे जॉईन होतं, हे तोडलं तर ते वाढलं झाड. एलोवेरा अशा पद्धतीनं लावलेले आहे. असं वाटते यूट्यूब बाबाला पण असले व्हिडिओ आवडतात आणि यूट्यूब बाबासुद्धा असले व्हिडिओ ना व्हायरल करते, चांगले व्हिडिओ व्हायरल करत नाही. बरोबर आहे की नाही? तर हे कुठेतरी चुकीचं आहे, कारण छान छान कंटेन आहे सगळ्या, खूप लोकांचं छान छान कंटेन आहे, चांगले चांगले व्हिडिओ बनवतात सगळे. काही लोक आहेत ते घाण व्हिडिओ बनवतात, तर त्यांचे व्हिडिओ लवकर व्हायरल होतात. असो, काही हरकत नाही, वेळ लागेल. कसं आहे, जे चांगलं कंटेंट असतं त्यांना वेळ लागत असते आणि वाईट कंटेंटवाल्यांचे व्हिडिओ लवकर व्हायरल होत असतात. तर आपल्याला हळू जायचं आहे, काही असो, काही हरकत नाही आहे, होऊ द्या.